शाळेत असताना आपल्याकडे जॉमेट्रीची कंपास बॉक्स असायची, त्यात एक प्रोट्रॅक्टर नावाचा प्रकार असायचा. आपली जिंदगी त्याला प्रोटेक्टर म्हणण्यातच गेली. पण या प्रोट्रॅक्टरची आठवण आज यायचं कारण म्हणजे भारत विरुद्ध न्यूझीलंड ही चॅम्पियन्स ट्रॉफीची मॅच. कारण या मॅचमध्ये टीम इंडिया मॅच हरेल की काय अशी परिस्थिती होती, पण 4.5 डिग्री असा बॉलला टर्न मिळाला आणि मॅच फिरली. ऐकायला थोडं कन्फ्युजिंग वाटेल, त्यामुळे सोप्या शब्दात सांगतो. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय bolbhidu. खरं तर भारत विरुद्ध न्यूझीलंड चॅम्पियन्स ट्रॉफीमधली शेवटची ग्रुप स्टेजची मॅच. या मॅचमध्ये जी टीम जिंकेल ती ग्रुप ए मध्ये पहिल्या नंबरवर असेल हे नक्की होतं. दोन्ही टीम सेमीफायनलसाठी आधीच क्वालिफाय झालेल्या, त्यामुळे या मॅचमध्ये म्हणावी अशी रंगत येणार नाही अशी सुद्धा चर्चा होती. पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही. जी मॅच वन साइड होईल ती मॅच घासून झाली. कोहलीची 300वी वन डे मॅच, पण ती मॅच गाजवली वरुण चक्रवर्तीनं, श्रेयस अय्यरनं, कुलदीप यादवनं, काही प्रमाणात अक्षर पटेलनं आणि अर्थात केन विल्यमसननं सुद्धा. पण 4.5 डिग्री टर्न, हा टर्न भारी पडला आणि भारतानं अवघड वाटणारी मॅच जिंकली. आता सुरुवातीपासून सांगायचं तर रोहित शर्मानं पुन्हा टॉस हरला आणि यावेळी न्यूझीलंडनं बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियानं आत्तापर्यंत स्कोर डिफेंड केला नव्हता, त्यामुळे रोहित शर्मानं आम्ही टॉस जिंकलो असतो तर पहिली बॅटिंगच करणार होतो असं नेहमीसारखं टिपिकल उत्तर दिलं. पण त्यानंतर मॅचमध्ये रंगत येत गेली. रंगत येण्याचं कारण ठरलं 6.4 ओव्हर्समध्ये भारताच्या 3 विकेट्स पडल्या होत्या. 3 विकेट्स कोणाच्या? शुभमन गिल, रोहित शर्मा आणि विराट कोहली. 2023मध्ये असं घडलं होतं की पहिल्या 10 वर्षात भारताचे टॉप 3 म्हणजे गिल, रोहित शर्मा आणि कोहली हे तिघही जण आउट झाले. ती मॅच सुद्धा न्यूझीलंड विरुद्ध झाली होती ईडन गार्डन्सवर. त्यानंतर न्यूझीलंड विरुद्धच पहिल्या 10 वर्षात भारतानं आपल्या टॉप 3 बॅट्समनला गमावलं, पण त्यानंतर सुद्धा टीम इंडियानं खतरनाक कमबॅक केलं. गिल आणि रोहित शर्माच्या विकेटपेक्षा चर्चा झाली ती विराट कोहलीच्या विकेटची. विराट कोहली तसा चांगला टचमध्ये वाटत होता, सुरुवातीची काहीशी अडखळत झाली होती, पण कोहलीने कडक शॉट खेळला, पण पॉइंटला ग्लेन फिलिप्सनं एका हातात कॅच घेतला. जर रिॲक्शन टाइम बघितला ग्लेन फिलिप्सचा, त्या कॅचचा 0.62 सेकंड्समध्ये त्यांनी हा कॅच घेतला, असा रिॲक्शन टाइम होता त्याचा. खतरनाक कॅच होता. कित्येकांना जॉन्टी रोड्सची आठवण आली, पण एक आठवण करून देतो, ग्लेन फिलिप्स सुद्धा रोड्स सारखाच किंवा रोड्स इतकाच नाही पण रोड्स सारखाच कडक फिल्डर आहे. त्यांनी या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये असेल किंवा वन डे किंवा T20मध्ये खतरनाक कॅचेस घेतलेत. आज विराट कोहलीचा नंबर लागला. स्वतः कोहली सुद्धा थोडासा हँग झाला होता त्या कॅच नंतर, इतका कडक कॅच पॉइंटला पकडला. रोड्सची आठवण आली, युवराज सिंगची आठवण आली, पण विकेट कोहलीची होती, त्यामुळे कित्येकांनी थोडंसं हातचा राखूनच कौतुक केलं. पण तो कॅचच मॅच फिरवेल असं वाटत होतं. पण चौथ्या नंबरवर shreyas iyer असेल आणि पाचव्या नंबरवर आलेला अक्षर पटेल, या दोघांनी न्यूझीलंडच्या हातून अक्षरशः मॅच काढली. कारण त्यांची जी पार्टनरशिप होती या दोघांची, ती जवळपास 98 रन्सची पार्टनरशिप होती आणि त्या मॅचमुळे, त्या पार्टनरशिपमुळेच भारताला एक चांगला स्कोर करता आला, एक रिस्पेक्टेबल टोटल जी आहे ती उभी करता आली. श्रेयस अय्यरबद्दल बोलायचं झालं तर 77 रन्सची इनिंग खेळला, एक वेल डिझर्विंग सेंचुरी होती अय्यरची, पण ती मिस झाली अनफॉर्च्युनेटली.
पण अय्यरनं चौथ्या नंबरवर भारताला जो स्टेबल ऑप्शन हवा होता किंवा चौथ्या नंबरच्या बॅटरनं नांगर ठोकून खेळणं जे गरजेचं होतं ते अय्यरनं पुन्हा एकदा दाखवून दिलं. 2023च्या वर्ल्ड कपच्या सेमीफायनलला सुद्धा अय्यरच न्यूझीलंड विरुद्ध खेळला होता आणि आज सुद्धा अय्यरनंच तो कित्ता गिरवला. अय्यरनं खतरनाक बॅटिंग केली, 77 रन्सची इनिंग खेळली. सुरुवात अगदी स्लो होती, अय्यर कधी रन करेल असं झालं होतं, पण 17व्या ओव्हरला त्यानं एकाच ओव्हरमध्ये 3 फोर मारल्या आणि तिथून पुढे त्यांनी रन रेट जो आहे तो पुढे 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 नेत गेला. अक्षर पटेल अर्थात 50 पासून लांब राहिला, 42 वर अक्षर पटेल आउट झाला, पण अक्षर पटेलने सुद्धा श्रेयस अय्यरला मोलाची साथ दिली आणि त्यामुळेच टीम इंडियाला रिस्पेक्टेबल टोटल जी आहे ती उभी करता आली. अय्यर आणि राहुलमध्ये सुद्धा 44 रन्सची पार्टनरशिप झाली, पण राहुल पुन्हा एकदा चांगल्या स्टार्टचा मोठ्या इनिंगमध्ये रूपांतर करण्यात कमी पडला. त्याच्यानंतर हार्दिक आणि जडेजामध्ये 41 रन्सची पार्टनरशिप झाली. हार्दिक पंड्या 45 रन्सवर शेवटच्या ओव्हरला आउट झाला. 45 बॉल 45, स्ट्राईक रेट जरी 100चा असला तरी ज्यावेळेस हार्दिकनं उभं राहणं गरजेचं होतं, रन्स करणं गरजेचं होतं, त्यावेळी हार्दिक उभा राहिला, त्याचाही बराच फायदा झाला. पण जडेजाची विकेट, जर जडेजा टिकला असता तर 250च्या पुढे अर्थात टीम इंडियाचा स्कोर गेला असता, पण जडेजा आउट झाला पॉईंटला कॅच देऊन आणि तो कॅच केन विल्यमसननी घेतला, डाव्या हातावर डावी मारली त्यांनी, तो सुद्धा एक नंबर कॅच होता. त्यामुळे कॅच मॅच फिरवणार का अशी परिस्थिती होती, कारण 249 रन्स टीम इंडियाला करता आले होते पहिली बॅटिंग करताना आणि हर्षित राणा नव्हता, वरुण चक्रवर्ती टीममध्ये होता, त्यामुळे स्पिनर्सच्या जोरावर कसं डिफेंड करणार, कारण हार्दिक आणि शमी असे दोनच पेस बॉलर होते टीम इंडियामध्ये, त्यामुळे 249 रन्स स्पिनर्सच्या जोरावर कसे डिफेंड करणार हा प्रश्न टीम इंडियासमोर होता. मॅट हेनरीने पेस बॉलर न्यूझीलंडचा 5 विकेट काढल्या होत्या, स्पिनर्सची कसोटी होती आणि इथेच महत्त्वाचा ठरला 4.5 डिग्री टर्न. न्यूझीलंडची सुरुवात म्हणावी इतकी भारी झाली नाही. 17 रन्सवर त्यांची पहिली विकेट गेली, रचिन रवींद्र आउट झाला, हार्दिक पंड्याने त्याची विकेट घेतली. खरं तर पहिली ओव्हर जेव्हा शमीने टाकली त्याच्यानंतर दुसऱ्याच ओव्हरला हार्दिक पंड्या आला होता, पण हार्दिकनं या मॅचमध्ये मस्त बॉलिंग केली, टप्पा पकडला होता, स्टंप लाईनवर पडून मग बाहेर जाणारे बॉल जे होते ते अत्यंत भारी टाकत होता हार्दिक पंड्या. त्यामुळे विकेट टेकिंग बॉलर म्हणून हार्दिकनं आपला फिटनेस पण असेल आणि आपली ॲबिलिटी पण असेल पुन्हा सिद्ध केली आहे. सेमीफायनलच्या दृष्टीने हार्दिकचं बॉलिंगसाठी फिट असणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. वर्ल्ड कप 2023ची फायनल सगळ्यांनी बघितली, उगाच खडा हो आज बीवईमध्ये जायला नको, पण हार्दिकचं फॉर्ममध्ये असणं, टीममध्ये असणं किती महत्त्वाचं आहे ह्याची जर जाणीव व्हायची असेल तर 2023ची फायनल आठवा. पुढे जाऊयात. विकेट जरी पहिली हार्दिकने काढली तर त्याच्यानंतर पूर्ण डॉमिनन्स हा स्पिनर्सचा होता. दुबईच्या पिचमध्ये बॉल फारसा वळत नव्हता हे पहिल्या दोन मॅचमध्ये, म्हणजे बांगलादेश विरुद्धची मॅच असेल भारताची आणि पाकिस्तान विरुद्धची, तेव्हा लक्षात आलेलं पाकिस्तान विरुद्ध सुद्धा 3 डिग्री टर्न होता बॉलला. पण आज जी आकडेवारी दाखवली जात होती ब्रॉडकास्टिंगच्या दरम्यान ही मॅच चालू असताना, तेव्हा असं दाखवत होते की आजच्या मॅचला दुबईच्या या पिचवर जिथे ही मॅच झाली इंडिया वर्सेस न्यूझीलंड, त्या मॅचमध्ये पिचवर बॉलला 4.5 डिग्री टर्न होता. म्हणजे मागच्या ज्या दोन मॅचेस झाल्या त्याच्यापेक्षा जास्त टर्न या मॅचमध्ये होता. न्यूझीलंडच्या स्पिनर्सने सुद्धा चांगली बॉलिंग केली होती, त्यांनी टीम इंडियाला रन्स दिले नव्हते, पण टीम इंडियाच्या स्पिनर्सने अक्षर पटेल असेल, कुलदीप यादव असेल आणि विशेष म्हणजे वरुण चक्रवर्ती असेल, यांनी फक्त रन्सच रोखले नाहीत तर यांनी न्यूझीलंडच्या बरोबर टप्प्यात घेऊन विकेटसुद्धा काढल्या. साहजिकच न्यूझीलंडला जी मॅच सोपी वाटेल, 250चं टार्गेट चेसेबल वाटत होतं, ती मॅच काढता आली नाही. लक्षात घ्या, पाकिस्तानमध्ये 350 प्लसचे टार्गेट चेस झाले आहेत, पण न्यूझीलंडला टीम इंडियाने 250चं टार्गेट चेस करू दिलेलं नाहीये आणि यात सगळ्यात मोठा वाटा टीम इंडियाच्या स्पिनर्सचा आहे. खरं तर मॅच न्यूझीलंडच्या हातात आहे असं वाटत होतं, कारण ग्लेन फिलिप्स आणि केन विल्यमसन खेळत होते. न्यूझीलंड सेटल दिसत होती, 133 रन्स झाले होते, 108 किंवा 118 रन्सच जे आहेत ते जिंकायला पाहिजे होते. पण अशातच वरुण चक्रवर्तीने ग्लेन फिलिप्सला LBW पकडलं आणि तिथून मॅच फिरायला सुरुवात झाली. केन विल्यमसन नेहमीप्रमाणे एक बाजू लावून धरली होती केन विल्यमसनने. 81 रन्सवर केन विल्यमसन आउट झाला. केन विल्यमसन आउट होण्याची पण इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती नंतर सांगतो. पण विल्यमसनची बॅटिंग महत्त्वाची यासाठी होती की त्याने सुद्धा काहीसा स्लो स्टार्ट केला होता आणि या आधीच्या दोन मॅचेस बघितल्या म्हणजे न्यूझीलंडची पाकिस्तान विरुद्ध झालेली मॅच असेल आणि बांगलादेश विरुद्ध झालेली मॅच असेल, विल्यमसन या मॅचेसमध्ये चालला नव्हता. त्यामुळे त्याच्यावर खूप जास्त प्रेशर होतं भारी खेळायचं. ते प्रेशर त्याने भारताविरुद्धच्याच गेममध्ये हँडल केलं आणि केन विल्यमसन 81 रन्सवर आउट झाला. त्यांनी एक बाजू लावून धरलेली, पण त्याला दुसऱ्या बाजूने जर साथ मिळाली असती तर कदाचित मॅच आणखी घासून झाली असती किंवा कदाचित मॅचचा रिझल्ट सुद्धा वेगळा झाला असता, पण तसं घडलं नाही. अक्षर पटेलच्या स्पेलचा शेवटचा बॉल होता, अक्षर पटेलला विकेट मिळालेली नव्हती, त्यामुळे जरी त्याने रन्स अडवलेले असले तरी एक विकेट अक्षर पटेलला हवी होती आणि त्यानं शेवटचा बॉल त्याच्या स्पेलमधला टाकण्याआधी रोहितकडे बघून विचारलं की बॉलला थोडासा लूप देऊ का, थोडीशी हाईट देऊ का, आणि त्याच बॉलवर त्यांनी केन विल्यमसनला चकवलं. केन विल्यमसनची विकेट गेल्यावर मॅच पूर्णपणे भारताकडे फिरली होती, पण तरी सुद्धा धोका होता मिशेल सँटनरचा. सँटनरनं रन्स फार केले नाहीत, पण सँटनर्समध्येच एक सिक्स मारायचा, एक दोन फोर मारायचा, त्यामुळे असं वाटत होतं न्यूझीलंड अजून पण मॅचमध्ये आहे. पण सँटनर सुद्धा चकला आणि त्यानंतर मॅच फिरले, सँटनरची विकेट काढली वरुण चक्रवर्तीनं. वरुण चक्रवर्ती जसप्रीत बुमराच्या जागी खरं तर टीममध्ये आला, म्हणजे त्याला यशस्वी जयस्वालच्या आधी टीममध्ये घेतलं असं जरी सांगण्यात आलेलं असलं तरी एका अर्थाने जसप्रीत बुमराची रिप्लेसमेंट म्हणून वरुण चक्रवर्तीकडेच बघितलं गेलं, कारण इंग्लंड विरुद्धची जी सिरीज झाली होती भारतात त्यामध्ये त्याने बुमराला रिप्लेस करत विकेट टेकिंग बॉलर म्हणून ओळख मिळवली होती. पण चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये तो कसा खेळेल, दुबईच्या या ग्राउंडवर तो 2021च्या T20 world कपमध्ये फेल गेला होता, मग ते अपयश तो कसं भरून काढेल, अनेक प्रश्न होते. सगळ्या प्रश्नांना पूर्ण विराम आज वरुण चक्रवर्तीनं दिला. त्यानं या मॅचमध्ये 5 विकेट्स काढल्या. Will young, Glenn Phillips, त्याच्यानंतर ब्रेसवेल, सँटनर आणि मॅट हेनरी या 5 विकेट्स वरुण चक्रवर्तीच्या नावावर झाल्या. पंजा खोलला त्यांनी. जो 4.5 डिग्रीचा एक्स्ट्रा टर्न आपण मगाचपासून ज्याच्याबद्दल बोलतोय त्या टर्नचा खरं तर ज्या दोघांनी फायदा घेतला त्यातला एक वरुण चक्रवर्ती आणि दुसरा कुलदीप यादव आहे. पण चक्रवर्तीनं चांगला टप्पा पकडला, रन्स अत्यंत कमी दिले आणि 5 विकेट्स घेत चॅम्पियन्स ट्रॉफीचा डेब्यू जो आहे तो गाजवला, पंजा त्याच्या नावावर झाला. आणि कुलदीप चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये फॉर्ममध्ये नाहीये, नेहमीचा टच जाणवत नाही अशी चर्चा झाली होती त्याच्याबद्दल, पण जर तुम्ही शेवटची विकेट बघितली असेल मॅचमधली तर तुमच्या लक्षात येईल की कुलदीप अभि जिंदा आहे. कुलदीपनं खतरनाक गुगले टाकला, पहिल्या बॉलला 6 खाल्ला होता, मग 1 रन पण निघाला होता, त्यामुळे थोडंसं प्रेशर होतं कुलदीपवर, पण खतरनाक गुगली होता जो झेपला नाही आणि ती विकेट पडली. न्यूझीलंडचा 205 रन्सवर ऑलआउट झाला आणि टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या लीग स्टेजमधल्या तिन्ही मॅचेस जिंकल्यात. लीग स्टेजमध्ये पुन्हा एकदा टीम इंडिया डॉन ठरली आहे. पिक्चरमध्ये डॉन का इंतजार 11 मुल्कों की पोलीस करत असतात, पण इथं सेमीफायनलमध्ये टीम इंडियाचा इंतजार करते ऑस्ट्रेलिया. दुबईमध्ये भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया अशी सेमीफायनल होईल मंगळवारी. ह्या मॅचकडे 2023च्या वन डे वर्ल्ड कपचा बदला म्हणून सगळेजण बघत असणार आहेत. ऑस्ट्रेलियाचं आव्हान टीम इंडिया पेलणार का, महत्त्वाचा प्रश्न असेल. पण सोबतच आणखी एक प्रश्न असेल, हर्षित राणा, मोहम्मद शमी की Varun Chakravarthy सेमीफायनलमध्ये टीम इंडियामध्ये नक्की कोण असणार, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मंगळवारीच मिळणार आहे. पण आत्ताची महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारत ऑस्ट्रेलिया मॅचचं टेन्शन नंतर घेऊ, पण आत्ता एक गोष्ट सेलिब्रेट केली पाहिजे. 250 इतकं कमी टार्गेट असून सुद्धा टीम इंडियानं स्पिनर्सच्या जोरावर, स्पिनर्सने एक्स्ट्रा जो टर्न मिळत होता त्यावर अचूक बॉलिंग करत त्या जोरावर मॅच काढलेली आहे. लीग स्टेजमधल्या तिन्ही मॅचेस जिंकून टीम इंडिया ग्रुप एमध्ये पहिल्या नंबरवर आहे आणि थाटात सेमीफायनलमध्ये गेली आहे. पण सेमीफायनल होईल भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया. या सेमीफायनलबद्दलचा तुमचा अंदाज कमेंट्समध्ये सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलचे व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.